हाय, हॅलो, नमस्कार. हा घ्या. हां जी, हाय, हॅलो, नमस्कार. मी अमित भानुशाली आणि मी रिधान भानुशाली. <laughs> गेला तो पळून. हाय, हॅलो, नमस्कार. मी अमित भानुशाली म्हणजे तुमचा आवडता अर्जुन सुभेदार आणि आज तुम्ही आहात माझ्या घरी, जिथे बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि हा आमचा 30वा वर्ष आहे. सो खूप स्पेशल आहे ॲक्च्युली आणि तुम्हा सर्वांना गणपतीच्या खूप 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 शुभेच्छा.
अमित, तुलाही गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिसरा वर्ष तू आताच सांगितलंस. काय वेगळेपणा या वर्षात आहे?
तुम्हाला जर आठवत असेल तर पहिल्या वर्षी बाप्पाची मूर्ती जी होती ती बालगणेश होते आमच्याकडे. त्यानंतर लास्ट इयर गणेशजीच्या हातात वीणा होती, सरस्वती. सो आधी ते लहान होते, मग ते शिकायला बसले, त्यांनी विद्या आम्हालाही दिली आणि आता ते आरामात बसलेले आहेत. तर सगळं झालं तुम्हाला देऊन, कारण विद्या हे खूप मोठं असतं, खूप मोठं असतं, मोठी असते.
खूप मोठी असते.
मोठी असते. ओके, व्याकरण विचारायला हवं ना, नाहीतर परत चुकेन मी. आणि ते बापांनी आम्हाला दिलेली आहे. सो बापा म्हणतो तुम्हाला सगळं दिलंय मी, आता मी आरामात बसतो, आता तुम्ही करा.
बरं, श्रद्धा, मागच्या वर्षी अट्टहास होता की रिदांश छोटा होता, त्याच्यासाठी म्हणजे तो शिकत होता गाणं वगैरे, त्याला आवडायचं म्हणून तुम्ही वीणा आणले असलेला गणपती आणला होता. यावेळी काय अट्टहास होता की अशीच मूर्ती हवी?
यावेळेला ॲक्च्युली जेव्हा आम्ही मूर्ती बघायला गेलो होतो त्यावेळेला पहिले आम्ही विचार असाच करून गेलो होतो की रिदान छोटा आहे तर मग एखादा बालगणपती वगैरे आपण त्या अनुषंगाने बघायला पाहिजे. पण 5 मिनिटासाठी का होईना आमच्या सगळ्यांची दृष्टी या गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती सगळ्यांची दृष्टी पडली अगदी, आणि आम्हाला असं वाटलं की नाही हीच मूर्ती आहे. आणि आम्ही डोळे बघत होतो गणपती बाप्पाचे, डोळे इतके सांगून जात होते की आम्हाला असं वाटलं की नाही आपल्याला आता हीच मूर्ती घेऊन यायची, बाकी कुठली बघायची नाही आम्हाला.
द्या द्या द्या. हा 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 आमचा बालगणेश इथे झालाय. काय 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 गणपती, ओके, गणपती म्हणून गेलो होतो फक्त.
बरं, आता आम्ही रिदांशची मस्ती बघतोय. म्हणजे आता तयारी करायला त्यांनी दिलं होतं, कशी तयारी झाली होती? कारण तुझं शूटिंग सुरू होतं, सगळा भार श्रद्धावरती पडला होता की काय तू हेल्प केली होतीस?
श्रद्धा आणि आई या दोघांनी मिळून जे काही केलंय आणि खूप छान केलंय ॲक्च्युली तर, आणि म्हणून तर हा सगळा श्रेय त्यांनाच जातो. मी शूटिंगवरतीच होतो, सो मला फक्त व्हिडिओ कॉलवरती मी हजर असायचो की आम्ही असं करतोय, आम्ही असं करतोय, आम्ही असं करतोय. म्हटलं ओके, उत्तम करताय तुम्ही जे करताय ते खूप छान करताय.
श्रद्धा, सगळं अप्रुव्हल घ्यावं लागत होतं?
अप्रुव्हल म्हणजे अप्रुव्हल नाही म्हणणार मी, पण कसं असतं की जेव्हा आपण गणपती बाप्पांना घरी घेऊन येतो तेव्हा सगळ्यांची मतं, कारण की प्रत्येकजण उत्साहित असतात, प्रत्येकाची आपापली मतं असतात की मला यावेळेला गणपती असा हवा, तसा हवा, या रंगाचा हवा. सो बेटर आहे की सगळ्यांना दाखवून विचारून आणलेला कधी बरं असतं.
आणि इथे काय फॅमिलीमध्ये मी एकटाच पुरुष होतो आधी, आता तो लहान मुलगा आलाय. सो स्त्री शक्ती खूप पॉवरफुल आहे. सो जे काही असतं यांचा निर्णय असतात, मी फक्त हो म्हणतो.
हा, वो देखो कौन है.
तसे आपल्याला माहितीच आहे, मातृभाषाच आहे, पितृभाषा नसते कुठेही. सो मातृभाषा, जय जय महाराष्ट्र. <laughs>
बरं अमित, आम्ही मागच्या वेळी पण तुझ्या दुसऱ्या घरात आधी आलो होतो, सो तेव्हाही फ्रेंडली वातावरण असं वाटलं होतं आणि आजूबाजूचे नेबरसुद्धा तसे होते आणि आत्ता देखील आम्ही तेच बघतोय की रिदांशसुद्धा खूप इथे म्हणजे खेळत वगैरे इथे असतो. सो काय सांगशील की असं म्हणजे भाग्यच लागतं की असे नेबर वगैरे भेटणं किंवा आता सगळी तयारी वगैरे त्यांच्याकडून होत असते?
चाचू. ॲक्च्युली भाग्यच लागतं की शेजार धर्म अजूनही आहे. आपण नेहमीच म्हणतो शेजार धर्म असतो आणि ते नेहमीच आपल्यासोबत उभे असतात काही झालं तरी. सो मी खरंच खूप लकी आहे की मी जिथे कुठे जातो तिथे नेबर्स खूप छान मिळतात आणि ते खूप सपोर्टिव्ह असतात.
आणि यावेळेला सगळे शेजारचे आलेले आहेत, जिकडे जिकडे आम्ही राहिलो तिकडचे पण सगळे शेजारचे आलेले आहेत.
आणि आत्ता याच वेळेला दोन काका आले त्याचे, म्हणजे सिरियलमधला माझा भाऊ आणि सिरियलमधला माझा मित्र चैतन्य आणि अश्विन. म्हणजे खरंच खरोखरच चैतन्य आणि खरोखरचा Pratik.
Hello.
Hello, so good to see you guys.
गेल्या वेळेस पण बरोबर अशीच एंट्री झाली होती हा माझ्या
हो,
होय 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 होय, Correct correct.
मते, लास्ट इयर सुद्धा.
आंघोळ केली आहे ना दोघांनी?
ए, हे काय होतं?
हो हो, एकदम आंघोळ करून.
आज आज केली, आज आज केली, आज केली.
यांचे केस बघून मला वाटतं रे असं
रोज नसलं करत तरी आज केली आहे.
आज गेली आहे.
बरं, चैतन्य आणि अश्विन दोघांची एंट्री झालेली आहे. फक्त गणपतीला तयारी करायला वगैरे हे ते यांची हेल्प किंवा काय असं पुढाकार घेतात काय?
अरे हे पण शूटिंग मध्येच अडकलेले होते माझ्यासोबतच, काय सांगायचं यांना पण.
कालपर्यंत शूटिंग करत होतो. म्हणजे अमित आमच्या आधी गेला म्हणून तो एक तयारी करू शकला असं वाटतंय मला.
हा तर रात्री निघाला असेल, हे दोघे तर उशीर झाला असेल पॅकअप.
मी तर रात्री निघालोय.
आम्ही खूप, हो, सगळ्यात शेवटी आम्हीच लॉक लावून आलोय सगळे.
बर,
हो. बरं, आता पूर्ण फॅमिली असं झाल्यासारखं वाटतंय, कारण आपली शूटिंगची फॅमिली असो किंवा घरची फॅमिली, एक फॅमिलीच असते.
प्रश्नच.
प्रत्येक गोष्टी म्हणजे बाप्पा विघ्नहर्ता आहे, सगळं विघ्न दूर करत असतं. पण नुकतंच एक घटना घडली, पुर्णाआजी, सो ती आता आपल्यात नाही आहे, तर किती मिस करताय तिला?
हो, पूर्ण आजीला खूप मिस करतो आम्ही, म्हणजे तिला कधीही विसरू शकणार नाही आम्ही. एक गोष्ट, आम्ही जसं तू म्हणाला सदाच की शूटिंगवरची एक फॅमिली असते, ती मी खरं सांगेन तुला तर शूटिंगवरचीच फॅमिली असते. कारण आम्ही ॲक्टर्स, आम्ही सकाळी उठतो, तयार होतो आणि शूटिंगला जातो. दिवसभर कधी 12 तास, 15 तास, कधी 18 तास इथे असतो. घरी येतो, जेवतो, झोपतो, परत शूटिंगला जातो. सो आयुष्यातला एक मोठा भाग आम्ही घरच्यांना कमी देतो आणि शूटिंगच्या लोकांसोबत, शूटिंगची जी फॅमिली आहे त्यांच्यासोबत आम्ही जास्त वेळ घालवतो.
नाही, बरोबर आहे.
सो खरंच ते एक फॅमिली बॉन्ड होऊन जातो. आणि मला विचारशील तर पूर्णाआजी खरंच एक आजी फिगरच होती आम्हा सगळ्यांसाठी. आमच्यासोबत ती अगदी लहान असायची, मस्ती करायची, गंमत करायची आणि तिच्याकडनं बरंच काही शिकायला सुद्धा मिळालं ॲज अन ॲक्टर ऑल्सो आणि ॲज अ ह्युमन ऑल्सो. ती असं म्हणलं जातं की काही असतात ते शीघ्र कवी असतात. त्यांना जर सांगितलं की तुम्ही कविता बनवा किंवा हा जो आहे तो शीघ्र लेखक आहे, हा जो आहे तो शीघ्र गायक आहे, ही माझी अर्धांगिनी आहे.
ठीक आहे, अर्धांगिनी
<laughs> अर्धांगिनी नसते रे बाबा, इतकं मला नाही जमणार गमक जुळवायला. म्हणजे पूर्ण आजी ती ती खूप इन्स्टंट ऍक्टर होती. म्हणजे तिच्याकडनं मी एक शिकलोय की सिच्युएशन कुठलीही असली, ती एका सेकंदात ती हसते आणि एका सेकंदात ती रडते पण. आमच्या मस्ती करत असते आणि ते ऍक्शन म्हणाली की तिचं पाणी येतं डोळ्यातनं. म्हणलं आजी तू कसं काय करू शकतेस हे? सो तिच्याकडनं या सगळ्या गोष्टी खूप शिकायला मिळाल्या. आणि सगळ्यात मोठी गोष्ट जी मी नेहमी म्हणत असतो आणि तिच्याकडनं मला ती शिकायला मिळाली खूप चांगल्या पद्धतीने, ती म्हणजे आयुष्यात भरपूर काही आहे, पेन आहे, दुःख आहे, खूप प्रेशर आहे, पण आजी नेहमी हसत राहायची. तर गुडघ्यांचा त्रास असू दे किंवा तिला आजारी असू दे, ती ती नेहमी हसत राहायची. ती हॉस्पिटलमध्ये पण होती तेव्हा मी तिला फोन केला होता एकदा की आजी कशी आहेस? अरे मस्त येते ना, पटापट भेटायला येते. तेव्हा ती आली होती, पण ज्यावेळी हॉस्पिटलमधून ती नाही येऊ शकली. सो त्याचं दुःख आहेच आणि ते नेहमीच राहणार.
नाही, फारच गोड, फारच गोड बाई होती ती. म्हणजे आमची सेटवर एवढी काळजी घेतली आहे ना तिने. आम्हाला कधीही काही लागलं तर आम्ही हक्काने तिला म्हणायचो की आजी आम्हाला काहीतरी खायला पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, ते पाहिजे. आणि तिच्याकडे नेहमी स्टॉक असायचा. आम्हाला इतकं प्रेमाने वागवायची ना ती. फार फार आम्ही खूप मिस करतो तिला. फार पेनफुल आहे आणि हे सगळं बोलणं असं.
सांगण्याची गोष्ट ही आहे, म्हणजे आता ही सांगायला पाहिजे की नाही मला माहित नाही. तुम्ही दोघं पण ज्या दिवशी आजी गेली आणि ज्या दिवशी फ्युनरल होतं, तुम्ही दोघं पण सेटवर नव्हतात आणि अनफॉर्च्युनेटली आम्हाला त्या दिवशी शूट करावं लागलं, कारण आमच्याकडे एपिसोडची बँक नव्हती आणि एपिसोड टेलिकास्ट करायचा होता दुसऱ्या दिवशी, म्हणून आम्हाला शूट करावं लागलं. आम्ही आमचे फ्युनरलला जाण्याचे प्लान्स कॅन्सल केले ऐन रात्री. त्या दिवशी दुसऱ्या दिवशी जी सेटवर जे वातावरण होतं ना आणि जो फील होता ना, तो इतका डेंजर होता ना, मी आजपर्यंत कधी असं अनुभवलं नाही सेटवर की सगळी माणसं अशी वेगळीच काहीतरी फील आणि असं घरातला माणूस आणि सेटवर इतकं असं मनहूस वातावरण होतं ना की जे आपल्याकडे जनरली नसतं. म्हणजे आम्ही जनरली सेटवर मस्त्या करायला, खायला, याची त्याची खेचायला आणि जातो. त्या दिवशी बापरे इतकं वेगळं वातावरण होतं ना सेटवर की मी सांगू शकत नाही, इतकं वेगळं वातावरण होतं.
आणि स्पेशली जे खूप जाणून येतं ना आपल्याला सेटवरती गेल्यावरती, ती म्हणजे आजीची ती एक खुर्ची, ती एक स्पेशल चेअर आहे आजीची, जिथे फक्त आजीच बसते.
चेअर,
त्या चेअरवर दुसरं कोणी कधीच बसला नाही आजपर्यंत.
डायनिंग टेबलची जी आपण जिथे बसतो ती जेवणाची चेअर, बापरे तिथे असं अजूनही वाटतं की अरे तिथे आजी बसली असायची. स्टडी रूममध्ये जिथे आम्ही रिडिंग करायचो तिथे आजी, त्या चेअरवर अजूनही कोणी बसायला 2 मिनटं गेलं की असं थांबतं की नको बापरे आजीची चेअर आहे. सो ती पोकळी न भरून निघणारी आहे खरंच tharlatarmag.
सगळ्यांसाठीच खूप अवघड आहे, खूपच अवघड आहे.
खूपच खूप खूपच खूपच अवघड आहे.
आणि थोडं आम्हाला सगळ्यांनाच यातून सावरायला वेळ लागेल. जसं आपण म्हणतोय की खरंच एक कुटुंब आणि फॅमिली म्हणून आम्ही एकत्र होतो, तसंच ती असं.
घरातलंच कोणीतरी गेल्यासारखं फिलिंग.
तर श्रद्धा, तुझंही सेटवरती जाणं असायचं, तुझं आणि आजीचं बॉन्डिंग कसं?
हो. मी तसं खूप कमी सेटवरती गेली आहे, पण जेव्हा जेव्हा गेली आहे तेव्हा मी रिधानला सोबत घेऊन गेली आहे.
आजीचे फोटोज पण होते आजीसोबत.
पुर्णाआजींनी, हा, आमचे बरेच फोटोज आहेत आणि मुळात तर रिधानला एक आजी आजोबा फिगर ह्या म्हणजे एक नातंच वेगळं आहे ते. ते जेव्हा पण मी त्यांना भेटायचे, खूप प्रचंड.
तिला पण लहान मुलं खूप आवडायची. तिला आता रिसेंटली काही महिन्यांपूर्वी नात झाली,
नाच झाली.
हो.
ती मला सारखे फोटो दाखवायची तिचे आणि ते इतके छान, ती गोड अशी, म्हणजे ती पण वाढत होती आणि ती आजी सांगायची की आता ती वाढत ही करते.
ती ऍक्च्युली काय होतं, पुर्णाआजी ह्यांच्याबरोबर गेली ना की ती पण अजून लहान होते, अजून लहान होते.
हो,
मग असं आपल्याला त्यांना सांगावं लागतं, आजी नाही तुम्ही पळू शकत, नाही तुम्ही धावू शकत, असं त्यांना सांगावं लागायचं. पण मी पहिल्यांदा भेटले होते जेव्हा पुर्णाआजींना, खरं सांगायचं तर ती पहिली भेट अशी कधी वाटलीच नाही. त्या एकदम आपलंसं करून घेतात, अगदी लागवी, अगदी प्रेमळ आणि अगदी डोक्यावरून हात लावून, काय गं तू कशी आहेस, तू कसं ऑफिस आणि हे सांभाळतेस, तू ह्याला कशी सांभाळतेस, असं प्रत्येक वेळेला ते प्रश्न विचारायच्या. व्हिडिओ कॉलवरती पण त्या कधीही समोर असल्या की त्या पहिले बोलायच्या माझ्याशी, कशी आहेस तू, नीट आहेस की नाही. तर एक वेगळं बॉन्डिंग आहेतच त्यांच्याशी, आजही आहे. म्हणजे असं नाही सांगणार की होतं, आजही आजच्या तारखेला ते बॉन्डिंग नक्कीच आहे. आणि त्या ठरलं तर मग मध्ये मला असं वाटतंय की पुर्णाआजीची जागा म्हणजे मी परवा ह्याला म्हटलं की अरे तुमच्या शूटमध्ये एक सीन होता की अन्नपूर्णा निवास, ते नाव जरी बघितलं तरी पुर्णाआजी हीच व्यक्ती एक डोळ्यासमोर येते.
हो,
त्यामुळे मला असं वाटतं की पुर्णाआजीची आठवण ही जाणार नाही, पुसली जाणार नाही आणि ती उणीव नेहमी भासत राहील.
नक्कीच पोकळी भरली जाणार नाही कारण पुर्णाआजी सगळ्यांच्याच मनात राहणार आहेत. सो काय सांगाल की सेटवरती पण गणेशोत्सव साजरा होणार आहे का?
उत्सव साजरा होतोच आहे आमच्या सेटवरती आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बाप्पांचं आगमन झालेलं आहे. तुम्हाला थोड्याच काळात तुम्हाला टीव्हीवरती सुद्धा एपिसोडमध्ये दिसेलच. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणपतीमध्ये या गणेशोत्सवात एक मोठा काहीतरी तुम्हाला बघायला मिळणार आहे, जे खूप मोठं काय म्हणतो आपण ट्विस्ट असेल, जे तुम्हाला आवडतंय, जे तुम्हाला बघायचं आहे, ज्याची तुम्ही वाट बघत होता, त्याची सुरुवात या गणेशोत्सवात होणार आहे. आणि एक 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 माणूस इथे असा आहे गणेशोत्सवात जो घरात गणपती आले आहेत, गणेशोत्सव आहेत आणि हा नुसतं प्रिया मागे धावतोय, प्रिया मागे धावतोय,
ते आपल्याला बोलायची गरज नाही, लोक शिव्या घालतात.
काय कळत नाही याला.
कमेंट्स मध्ये मी वाचतोय तुमच्या शिव्या.
बरं, गणपती आलेले आहेत, सो बाप्पाकडे न मागता सगळंच देत असतो, पण यावर्षी बाप्पाकडे काय मागायचं असेल तर काय मागाल?
यावर्षी पहिली गोष्ट बापांकडे मी हेच मागेन की आमची सगळ्यांची लाडकी पुर्णाआजी आज नाही आमच्यासोबत, तिची पुढची यात्रा तू आनंदमय आणि सुखदायक कर आणि त्यांना जे हवंय, जे चांगलं आहे तिच्यासाठी ते तू कर. बाकी तू आजपर्यंत सगळंच दिलंय आम्हाला, न मागता सगळंच दिलंय. माझ्या कुटुंबाला, माझ्या मित्रांना. आजपर्यंत आम्ही सगळेच खूप मेहनत करत होतो, पण आज बाप्पाच्या कृपाने tharlatarmag या मालिकेच्या निमित्ताने म्हणावं आम्ही घराघरापर्यंत पोहोचलो आहे. जी माणसं आम्हाला ओळखत नव्हती ती माणसं आज ओळखायला लागली आहे. रस्त्यावर चालताना सुद्धा आम्हाला आमच्या कॅरेक्टरच्या नावाने आणि आमच्या स्वतःच्या पर्सनल नावाने सुद्धा हाक मारली जाते, जी एक खूप मोठी गोष्ट आहे ॲक्टरसाठी. आणि सिरियलमध्ये जेव्हा आपण काम करतो तेव्हा कॅरेक्टर आपला फेमस होतो, पण पर्सनल नावाने लोक फार ओळखत नाही. पण इथे तू एक्सेप्शन आहेस,
मला ते फिगर आउट होत नाही अजून. मला कॅरेक्टरच्या नावाने बोलवतायत का पर्सनल हे कळत नाही मला.
हे तुला कळतच नाही. ह्याला भेटून विचार, तुझं खरं नाव काय? चैतन्य. हो हो, ते माहिती आहे, खरं नाव काय? पण हे सगळंच बाप्पांनी दिलंय. सो बाप्पा पुढे सुद्धा असंच भरभरून देत राहणार सगळ्यांनाच, हीच इच्छा करतो. मला तुम्हाला काय मागायचं?
नाही नाही, काहीच नाही.
तुला काय मागायचं?
नाही नाही,
मी एक सांगतो यांच्या वतीने, तुला काय मागायचं?
नाही,
हा हा,
आमच्या वतीने काय सांगतो ते ऐकायचं.
हा, आम्हाला काय पाहिजे आम्हीच सांगणार.
माझं
तो आपल्याला किती चांगल्याने ओळखतो हे कळेल आता.
नेहमीचं प्रोग्राम, माझं नेहमीचं प्रोग्राम असतं, माझं नेहमीचं एक एक tharlatarmag असं एक आहे माझं. मी सगळ्यांची लग्न लावत फिरतो. सो बाप्पांकडे मागणं, ए थांब, पुढच्या गणपतीला हा चैतन्य हा जोडीने येईल इथे. आणि
मी
मी लग्न झालेलं आहे, हा एक छोटासा प्रतीक घेऊन येणार,
त्याचं लग्न झालंय. प्रतीक किंवा
छोटासा वेगळा जोडपं घेऊन
प्रतीकचा प्रतीक घेऊन येणार.
मुलगी पण असूच शकते.
हे आवडेल मला, आवडेल.
हा, प्रतीक, प्रतिका, प्रतीक, काही छोटस
प्रतिका
जे काही नाव ठेवायचं
प्रतीक जे काय ठेवायचं असेल ते नाव ज्युनियर प्रतीक येईल आमच्यासोबत, अशी
ज्युनियर, कोणतरी ज्युनियर.
याची शक्यता आहे.
मनोकामना.
माझं सांगता येत नाही.
तुला चैतन्य ज्युनियर नको आपल्याला,
बिना लग्नाचा ज्युनियर चैतन्य आणू नकोस.
नाही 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 नाही,
आपल्याला फक्त बाजूला मिसेस चैतन्य हवेत बस.
बरं, दोघं गायक आहेत, कवी सुद्धा इथे आहे. तो इंटरव्ह्यूची शेवट आपल्या गाण्यापासून होऊन जाऊ दे.
म्हणजे काय, हे गातील, हा लिहिणार, मी काय नाचणार?
मी काय नाही, मी फक्त ऐकणार आहे.
मगाशी नाचला विचारा.
गा गा.
बोथ ऑफ सिंगर्स.
ही छान आहे वहिनी, छान गाते.
अरे तू छान गातो, तू
नाही नाही
नाही नाही, गा
ट्रेंड आहे.
वहिनी, तू गा की,
गा.
दोन्ही दोन्ही
तू गा. तू जे गाशील त्याला मी मागून छान साथ संगत देतो तुला.
कोरस
कोरस कोरस का मागून तुला जे तुझे.
तर मला माहिती नाही तुला ते येईल की नाही गाणं, मलाच माहिती नाही.
हा ये ये ये.
कुठलं कुठलं गाणं सांग ना आधी. किती किती नाव
बाप्पा तुझी किती नाव आहे? 12 नावं गणपतीची.
पण मग गा गा गा.
बघा कसं सांगतोय बघ.
नाही, मला नाही येत.
बरं तू साथ दे.
मी कॉन्फिडन्स वाढवतो तुला. तू गा, तू गा, तू तू पट्टी ठरव, मी गातो.
कोरस कोरस
हा चल.
अरे नका रे, पट्टे आम्हाला पडतील, तुम्ही करा ना काय.
नको रे, म्हणून जे सोपं असेल ते गाऊया.
हा तुला जे येतं ते गा, काय हरकत नाही.
बरं, मला जे येतं ते मी गाते.
पट्टीचे गायक.
हा हा गा गा.
मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे, मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे, तुझ्या 12 नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या 12 नावाचे स्तोत्र रोज व्हावे. मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष तिसरे, चौथे गजवक्र. पहिले नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत, कृष्ण पिंगाक्ष तिसरे, चौथे गजवक्र, लंबोदर पाचवे रे, सहावे विकट, विघ्न राजेंद्र सातवे, आठवे धूम्रवर्ण, नववे नाव भालचंद्र, दहावे विनायक, नववे नाव भालचंद्र, दहावे विनायक, गणपती 11वे 12वे गजानन, गणपती 11वे 12वे गजानन. अशा नावानी रे तुला नित्य आठवावे, अशा नावानी रे तुला नित्य आठवावे, तुझ्या 12 नावाचे स्तोत्र रोज व्हावे, तुझ्या 12 नावाचे स्तोत्र रोज व्हावे. मोदकवाल्या बाप्पा तुझी किती किती नावे.
वा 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 वा, क्या बात आहे, मोरया. खूपच सुंदर गाणं आहे हे.